आशियातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका, आपली मुंबई महानगरपालिका. पण विचार करा, गेल्या 60 वर्षांपासून यावर खरं राज्य केलंय कोणी? काँग्रेसने, शिवसेनेने की आणखी कोणी तिसरंच? चला, आज आपण मुंबईच्या या राजकीय सिंहासनाचा संपूर्ण नाट्यमय इतिहासच उलगडून पाहूया.
हा प्रश्न वाटतो तितका साधा नाहीये. हे फक्त एका शहराबद्दल नाहीये. या एका प्रश्नाच्या उत्तरात ना अनेक पक्षांच्या उदयाची आणि काहींच्या अस्ताची संपूर्ण कहाणी दडलेली आहे.
आता बघा, मुंबई महानगरपालिकेवर कंट्रोल मिळवणं म्हणजे काय? हे फक्त शहराचा कारभार चालवणं नाहीये. अहो, हे प्रचंड आर्थिक ताकद आणि राजकीय शक्तीचे प्रतीक आहे. आणि म्हणूनच या सिंहासनासाठी नेहमीच एक मोठा महासंग्राम आपल्याला पाहायला मिळतो.
तर आपण या कथेची सुरुवात अगदी सुरुवातीपासून करूया. भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हा मुंबईच्या राजकीय पटलावर फक्त आणि फक्त एकाच पक्षाचं राज्य होतं.
अगदी बरोबर. तो काळ होता काँग्रेसचा. म्हणजे विचार करा, एक वेळ अशी होती की मुंबई महानगरपालिका म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे मुंबई महानगरपालिका. हे समीकरण जणू काही दगडावरची रेघ बनलं होतं.
काँग्रेसचा प्रभाव किती जबरदस्त होता हे बघा. जवळजवळ 40 वर्षांपेक्षा जास्त काळ पालिकेचं जे सर्वोच्च पद आहे, म्हणजे महापौरपद, ते काँग्रेस किंवा त्यांच्याशी जोडलेल्या लोकांकडेच होतं. आणि यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्या काळातले अनेक महापौर हे अमराठी होते. याच गोष्टीमुळे पुढे जाऊन मुंबईत एका वेगळ्याच अस्मितेच्या राजकारणाला सुरुवात झाली.
पण राजकारणात म्हणतात ना, काहीच कायम टिकत नाही. लवकरच मुंबईच्या याच मातीत मराठी माणसाच्या हक्कांसाठी एक नवी आणि खूप आक्रमक शक्ती उभी राहिली आणि या शक्तीने इथली सगळी राजकीय गणित कायमची बदलून टाकली.
साल होतं 1968. हे वर्ष मुंबईच्या इतिहासात एका मोठ्या बदलाची सुरुवात ठरलं, कारण याच वर्षी शिवसेनेने पहिल्यांदाच महानगरपालिकेच्या निवडणुकीत उडी घेतली.
42 आणि पहिल्याच फटक्यात तब्बल 42 जागा जिंकून शिवसेनेने त्यावेळच्या राजकारणात अक्षरशः भूकंप आणला. या एका आकड्याने हे स्पष्ट केलं की हा फक्त एक नवीन पक्ष नाहीये, तर हे एक भावनिक आणि सामाजिक आंदोलन आहे, जे आता मुंबईच्या राजकारणात दाखल झालंय. आणि शिवसेनेची ही वाढ अक्षरशः वादळासारखी होती. विचार करा, फक्त 5 वर्षात 1968मध्ये निवडणुकीत एंट्री केली आणि 1973 पर्यंत थेट महापौरपद मिळवलं. सुधीर जोशी शिवसेनेचे पहिले महापौर बनले. हा जो वेग होता ना, तोच शिवसेनेच्या प्रचंड लोकप्रियतेचा आणि दुसरीकडे काँग्रेसच्या ढासळत्या किल्ल्याचा पुरावा होता.
आणि मग येतो तो क्षण, तो निर्णायक क्षण, जेव्हा आव्हान देणाऱ्या या शक्तीने थेट सत्ताच काबीज केली. इथून मुंबईच्या राजकारणात एका नव्या पर्वाची, एका नव्या युगाची सुरुवात झाली.
1985 ही फक्त एक निवडणूक घोषणा नव्हती, हा एक राजकीय हुंकार होता. मुंबई कुणाची? शिवसेनेची. या एका घोषणेनं मराठी माणसाच्या मनात स्वाभिमानाची एक जबरदस्त लहर निर्माण केली आणि सगळ्या समर्थकांना एकत्र आणलं.
आणि याचा परिणाम काय झाला? शिवसेनेने जवळपास 75 जागा जिंकल्या. इतिहासात पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेवर स्पष्ट बहुमत मिळवून शिवसेनेने आपला भगवा फडकावला.
आणि याच विजयानंतर बालेकिल्ला हा शब्द BMC आणि शिवसेनेच्या नात्याशी कायमचा जोडला गेला. हा काही फक्त एक राजकीय विजय नव्हता, तर ती मुंबईवर कोरलेली एक नवीन भगवी ओळख होती.
यानंतर पुढची जवळपास 25 वर्ष, म्हणजे विचार करा, पाव शतक, कधी भाजपसोबत युती करून तर कधी स्वबळावर शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेवर आपली पकड मजबूत ठेवली. या काळात मुंबईचे बहुतेक महापौर शिवसेनेचेच होते. त्यामुळे BMC म्हणजे शिवसेना हे समीकरण आणखीनच पक्कं झालं.
चला, आता आपण या कथेच्या वर्तमानात येऊया. अशा एका वळणावर जिथे जुने बालेकिल्ले ढासळत आहेत, एकेकाळचे मित्र आता शत्रू बनले आहेत आणि नवी राजकीय गणितं मांडली जात आहेत.
साल होतं 2017 आणि ही निवडणूक म्हणजे त्या बालेकिल्ल्याला पडलेला पहिला मोठा धक्का होता. ही फक्त एक निवडणूक नव्हती, तर एका मोठ्या राजकीय वादळाची चाहूल होती. या निकालांनी हे दाखवून दिलं की परिस्थिती बदलतीये आणि शिवसेनेच्याच घरात एक नवं तगडं आव्हान उभं राहतंय.
आणि हे बघा आकडे. शिवसेना आणि तेव्हाचा मित्रपक्ष भाजप यांच्यात फरक होता फक्त आणि फक्त 2 जागांचा. शिवसेनेला मिळाल्या 84 जागा, तर भाजपला मिळाल्या 82. इतक्या अटीतटीच्या लढाईने हे स्पष्ट केलं की आता मुंबईच्या सिंहासनावर शिवसेनेचा एकट्याचा हक्क राहिलेला नाही.
याचा परिणाम, कोणालाच स्पष्ट बहुमत नाही. त्यामुळे सत्ता चालवण्यासाठी शिवसेना आणि भाजपला नाईलाजाने का होईना पण एकत्र यावं लागलं. पण ही एक तकलादू युती होती आणि त्यांच्यातला वाढता तणाव आणि अविश्वास सगळ्यांनाच स्पष्ट दिसत होता.
आणि आजची परिस्थिती, ती तर त्याहूनही वेगळी आणि खरंच अभूतपूर्व आहे. 2022 पासून निवडणुकाच झालेल्या नाहीत. त्यामुळे सध्या मुंबई महानगरपालिकेवर कोणत्याही निवडून आलेल्या पक्षाची सत्ता नाहीये. आहे ते फक्त प्रशासकाचं राज्य. म्हणजे आजच्या घडीला मुंबईचा राजा कोण हे कुणालाच माहिती नाही.
त्यामुळे आता जी पुढची निवडणूक होईल ना, ती दोन पक्ष किंवा दोन नेत्यांमधली लढाई नसेल. हा असेल एक थेट सामना महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या राजकीय आघाड्यांमध्ये. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की ह्या बदललेल्या राजकीय गणितांमध्ये मुंबईच्या सिंहासनावर कोण बसणार? शिवसेनेचा जुना बालेकिल्ला पुन्हा उभा राहील की भाजप किंवा कोणी तिसरंच हा गड जिंकेल? मुंबईच्या राजकीय इतिहासाचा पुढचा अध्याय काय असेल, ह्याचा निर्णय आता फक्त आणि फक्त मतदारच घेणार आहेत.